जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आज सगळे कदाचित आपण आपल्या आपल्या दुकानाची, आपल्या गाडीची लक्ष्मीपूजा करण्यामध्ये दिवाळीच्या गोड सणामध्ये सगळेजण व्यस्त असतात. परंतु हे सगळं असताना ज्या रंजल्या गांजल्यांसाठी कोणी नाही, ज्या अनाथ अपंगांसाठी कोणी नाही, त्यासाठी कुठेतरी काही माणसं मागं काम करत असतात आणि ती काम करत असलेली माणसं ही अखंडपणे निस्वार्थीपणे राबत असतात. मी पहिल्यांदा आता जे लाईव्ह सुरू झाल्यानंतर जे तुम्ही सगळे पुरस्कार बघितले, ते सगळे पुरस्कार ह्या मोहोळ तालुक्यात, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका आहे, मोहोळ तालुक्यामध्ये मोरवंची नावाचं एक छोटं गाव आहे. त्या मोरवंची गावामध्ये प्रार्थना फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन आमचा बंधू प्रसाद मोहिते आणि अनुताई मोहिते असं दोघेजण हे चालवतात. आणि खऱ्या अर्थानं आता जी मुलं आहेत, जी अनाथ आहेत किंवा एक पालकत्व आहे किंवा ज्यांचे दोन्ही पालक नाही आहेत, काही वृद्धाश्रमातली मंडळी आहेत ज्यांना दोन दोन चार चार मुलं मुली आहेत, परंतु त्यांना त्यांची मुलं सांभाळत नाहीत, अशा लोकांसाठी सतत राबण्याचं काम आमचा प्रसाद दादा आणि अनुताई करत असते. आणि ह्या राबणाऱ्या हातांचं कौतुक करावं, या राबणाऱ्या हातांना हातभार लावावा म्हणून आमचे सकल मराठा समाज नवी मुंबईमधले कर्ते धरते ढाण्यावाग आमचा विनोददादा पोखरकर यांच्या माध्यमातून, लोकशक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या तिथल्या नगरसेविका आहेत सायलीताई शिंदे, आमचे राहुल मते म्हणून पुण्याचे मित्र आहेत आणि त्याचबरोबर अतुल ढवळे म्हणून एक आमचे उद्योजक आहेत, यांनी आवर्जून ह्या सगळ्या अनाथ अपंग मुलांची, वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांची दिवाळी ही अतिशय चांगली व्हावी म्हणून या ठिकाणी प्रचंड मोठं साहित्य, प्रचंड मोठी मदत या ठिकाणी पाठवली आहे. आपण आता सुद्धा जात असताना बघतोय की हे सगळे मागचे पुरस्कार, हे सगळं कर्तृत्व हे प्रसादनं एका दिवसात तर नक्कीच कमवलेलं आहे. आपल्या घरात एक दोन लहान मुलं असतील तर त्या एक दोन लहान मुलांना सुद्धा सांभाळण्यामध्ये दिवसभरात सगळ्यांचं त्या ठिकाणी लक्ष जातं, सगळ्यांच्या अडीअडचणी कंटाळून जातो आपण अक्षरशः. परंतु असं असताना ही एवढी सगळी मुलं सांभाळायची, इकडं हे सगळे आजी आजोबा दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे बसलेली मंडळी बघा, कित्येक लोकांना ह्यांनी कितीतरी त्यांच्या मुलांना मुलींना ह्याच उदरातनं जन्म दिला असेल आणि या उदरातनं जन्म दिल्यानंतर सुद्धा ज्या उदरात आपलं पालन पोषण झालं, ज्या आईनं छातीला लावून आपल्याला या जगाशी लढण्यासाठी पायावर उभं केलं, त्या अनाथ या वृद्धाश्रमातल्या ह्या सगळ्या माता माऊल्यांना, त्या आजोबांना ह्या मुलांनी सोडून दिलंय आणि त्या मुलांनी पोटच्या मुलांनी सोडून दिलं म्हणून ह्या त्यांच्या मानलेल्या मुलानं त्यांना सांभाळलंय आणि त्यासाठी त्याला मदत केली पाहिजे म्हणून ही सगळी मोहोळची टीम आज या ठिकाणी आली आहे. आणि मगाशी मी जी त्या ठिकाणी सांगितलं की लोकशक्ती फाउंडेशन आमचे विनोददादा पोखरकर, सायलीताई शिंदे, राहुलजी मते आणि अतुलजी ढवळे यांनी आवर्जून ही मदत पाठवली. ही सगळी लहान चिमुकली बघा, कुणाचं एक पालकत्व आहे, कुणाला दोन्ही पालक नाही आहेत, तरी सुद्धा त्यांच्यासाठी ही सगळी जी रोषणाई दिसते ती सगळी रोषणाई आपल्या घरात ज्या पद्धतीनं आपण करतो त्याच पद्धतीनं प्रसाद दादानं ह्या सगळ्या बालगोपाळांसाठी, या सगळ्या लहानग्यांसाठी त्या ठिकाणी दिले. ही बघा, अगदी निरागस चेहऱ्याची सगळी अत्यंत अडचणीमधून आलेली ही सगळी मुलं आज दिवाळीच्या निमित्तानं त्यांना ड्रेस आणले, टवटवीत अगदी सगळे उभे आहेत. ह्याचं श्रेय आमच्या ह्या प्रसाद दादाला आहे. मागच्या कित्येक वर्षांपासून अविरतपणे हे सगळं काम प्रसाद दादा करतोय आणि ही मुलं सुद्धा आहेत. ह्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी असेल, त्यांच्या आरोग्याची जबाबदारी असेल, हा घेण्याचं काम करतो. खरं तर पहिल्यांदा हे सगळं एवढं उभं केल्याबद्दल प्रसाद दादांचं जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी अभिनंदन करावं. म्हणून लोकशक्ती फाउंडेशन मुंबई, आमचे विनोददादा पोखरकर, सायलीताई शिंदे, राहुल मते आणि अतुलदादा ढवळे यांनी आवर्जून आपल्यासाठी लाडू, चिवडा ह्यांचे जवळपास 200 किट आणि आटा, तांदूळ आणि धान्याचे हे एवढे मोठे किट आहेत, म्हणजे ती अख्खी गाडी भरली, आपण तिकडे गेल्यावर दाखवू. खरं तर त्यांचंही अत्यंत जोरदार टाळ्या वाजून त्या ठिकाणी आपण अभिनंदन केलं पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचेच हात घ्यावेत अशी आमच्या विंदा करंदीकरांची एक छान सुंदर अशी कविता आहे. खरं तर सणासुदीच्या दिवसामध्ये लाईव्ह यायचं, तुम्ही सगळे कामात असणार, परंतु हे दिसलं पाहिजे. आपली एकट्याची दिवाळी सुखाची होऊन उपयोग नाही, तर आपल्या सगळ्यांची दिवाळी ही सुखाची झाली पाहिजे. एका गाडीमध्ये मटेरियल भरणार नाही, पुरणार नाही एवढं सगळं प्रचंड मोठं मटेरियल ह्या सगळ्या मुंबईच्या टीमनं या सगळ्यांसाठी दिलंय. ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. ज्यावेळेस एखादी मदत एखादी संस्था पाठवते, त्यावेळेस ती संस्था ती मदत ती त्यांच्या लेकराबाळाच्या दोन घासामधला एक घास काढून त्या ठिकाणी पाठवत असते. त्यामुळं ह्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. दादा, तुम्ही हे जे काम करताय हे खरंच एक दिवस हौशेपोटी, 2 दिवस, आठवडाभर करू शकतो, परंतु वर्षानुवर्ष सातत्यानं अनेक वर्ष, म्हणजे किती वर्ष झाली आता आपल्याला? 8 वर्ष हे सातत्यानं काम करणं हे सोपं नाही. खरं तर आम्ही सतत येत असतो, आम्ही उभं राहत असतो सोबत, जेवढं आम्हाला जमतंय तेवढं आम्ही काय 100% करतो अशातला भाग नाही, परंतु प्रसाद दादा आणि अनुताई ते करतायत, त्यांची टीम ते करते, त्यांचं मनापासून आभार.
पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जे एवढं मोठं धान्य आज आणि दिवाळीचा फराळ जो पाठवला आपल्या आश्रमातल्या सगळ्या मुलांसाठी म्हणा, आजी आजोबांसाठी म्हणा, आणि आपण भिक्षेकरी मुलांसाठी, वंचितांसाठी पण काम करतो. त्याच्यामध्ये जवळ 250 ते 300 मुलांसाठी आपण काम करतो. या सगळ्या जवळजवळ शेकडो मुलांची आणि आजी आजोबांची दिवाळी गोड करण्यासाठी तुम्ही खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि लाळे सर तर नेहमी अगदी पहाडासारखे आमच्या पाठीमागे उभं असतात, त्यांची सगळी टीम म्हणजे अगदी प्रत्येक सण मला आठवतं की आपण प्रत्येक पाडव्याला अगदी बाहेरचा आचारी हिथं बोलून ताजं ताजं अन्न बनवून किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रथमेश आहे इथं, म्हणजे ही सगळी टीम प्रत्येक वेळेस माझ्या पाठीमागं खूप खंबीरपणे उभी राहते. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा लढायला खूप बळ मिळतं. असं बऱ्याचदा सर खचल्यासारखं होतं, पण तुमच्यासारखे माणसं ज्यावेळेस आमच्या पाठीमागं उभं राहतात किंवा आता जे धान्य मुंबईहून पाठवलंय लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून, तर त्यांचे सगळे सभासद, पदाधिकारी, अध्यक्ष जे सगळे मंडळी आहेत, तर अशी लोक ज्यावेळेस उभं राहतात तर त्यावेळेस आम्हाला सुद्धा लढण्यासाठी बळ येतं. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि एक विनंती करेल आज ह्या लाईव्हच्या माध्यमातून की तुम्ही सगळ्यांनी मुंबईहून एकदा या आणि ह्या आश्रमाला भेट द्या अशी एक विनंती करतो. धन्यवाद.
आणि एक मिनिट मी बोलतो. वकील साहेबांनी ज्यावेळेस एक 2-4 तासापूर्वी फोन केला होता त्यावेळेस अनाथाश्रमात आणि वृद्धाश्रमात जाऊन आपल्याला अन्न किटचं वाटप करायचं, अन्नधान्याचं वाटप करायचं म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणून आम्ही ते सगळं सामान वगैरे भरू लागलो, आम्ही निघालो. ज्या वेळेस इथं ह्या शिरापूरच्या माळावर कुठंच काय नसताना अशा ठिकाणी जिथं एंट्री केली आम्ही आश्चर्यचकित झालो, कारण मोहोळमध्ये जशी रोषणाई असते तशा पद्धतीची रोषणाई ह्या वृद्धाश्रमात आणि अनाथाश्रमात होती. आणि ह्या रोषणाईपेक्षा घरातल्या मुलांमध्ये जेवढी रोषणाई असते त्याही पेक्षा आनंदी मुलं आणि प्रत्येक वृद्धाच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो बघून मी खरंच वकील साहेब तुमचं आणि पहिलं वकील साहेबाचा आभार मानतो की आम्हाला हे सगळं बघायला वकील साहेबांमुळे मिळालं. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्यामुळे चालू आहे हे अनाथ आश्रम एवढ्या छान पद्धतीनं, तर खरं त्यांचंही खूप आभार मानतो. आणि जे मुंबईवरून मदत पाठवली आहे आणि ती योग्य ठिकाणी वकील साहेबाच्या माध्यमातून जे आले त्याबद्दल या सर्व टीमचं आणि वकील साहेबांचं मी आभार मानतो.
आज खरं तर लक्ष्मी पूजनाचा दिवस. प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी लक्ष्मीचं पूजन करतो. कशासाठी? तर वर्षभर मला धनसंपदा जास्त मिळावी, भरपूर मिळावी, मी श्रीमंत व्हावं. पण आजच्या घडीला असं वाटतंय की ह्या माणसासारखा श्रीमंत माणूस आज कोणच नाही. कारण ज्यांना कोणच नाही, आई वडील नाहीत, चार चार मुलं आहेत पण ती सांभाळत नाहीत, अशा लोकांचा आज हे माणूस पालनपोषण करतो. त्यामुळं आज त्यांची दिवाळी खरंच आनंदात जाऊ हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
पुन्हा एकदा मोहोळच्या टीमचे, मुंबईच्या टीमचे मनापासून आभार. आमची सगळी ही टीम सगळी सणासुदीच्या दिवशी बायका नाराज झालेल्या असताना, रुसलेल्या असताना सुद्धा पूजा अर्चा सगळं सोडून या अनाथ आश्रमामध्ये आमच्या प्रसाददादाकडे, त्यांच्या सगळ्या या बाळगोपाळांकडे आली. मुंबईच्या टीमनं आम्हाला परवानगी दिली की पूरग्रस्ताचं जरी मटेरियल असलं तरी ते अनाथ आश्रमाला जाऊ द्या, कारण आम्ही त्यांना सांगितलं की प्रार्थना फाउंडेशननं या मोरवंचीच्या या अनाथ आश्रमानं स्वतः अडचणीत असताना पूरग्रस्तांसाठी दररोज भात, वरण आणि जेवणाची सोय करण्याचं आणि तिथं पोहोचवण्याचं काम अडचणीत असताना सुद्धा केलं. त्यामुळं प्रत्येक वेळेस अडचणीत असणाऱ्यालाच मदत केली नाही पाहिजे, पण अडचणीत असताना सुद्धा अडचणीत दुसऱ्या व्यक्तीला असणाऱ्याला मदत करणाऱ्याला सुद्धा मदत केली पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे मदत करणाऱ्याला आमची मदत गेली, ह्याचं पण आम्हाला मनापासून आनंद आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.